मुघल वंशजांचं राष्ट्रपतींना पत्र आलेलं आहे. औरंगजेब कबरीचं संरक्षण करण्याची या पत्रामधून मागणी करण्यात आली आहे. मुघल वंशज प्रिन्स याकूब हबीबुद्दीन टुसी यांनी हे पत्र लिहिलेलं आहे आणि राष्ट्रपतींसह पंतप्रधान आणि महत्त्वाच्या लोकांना हे पत्र पाठवण्यात आलंय. प्रिन्स याकूब हबीबुद्दीन हे मुघल कुटुंबाचे उत्तराधिकारी आहेत. औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण करण्याची मागणीसाठी मुघल वंशज प्रिन्स याकूब हबीबुद्दीन यांनी राष्ट्रपतींना हे पत्र पाठवून साकडं घातलेलं आहे आणि या पत्रामधून त्यांनी कबरीच्या संरक्षणाची मागणी केली आहे. प्रिन्स याकूब हबीबुद्दीन टुसी यांनी हे पत्र भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, Maharashtra चे राज्यपाल आणि स्थानिक पोलीस यंत्रणांसह महत्त्वाच्या लोकांना हे पत्र पाठवलंय. प्रिन्स याकूब हबीबुद्दीन हे मुघल कुटुंबाचे उत्तराधिकारी आहेत. तर प्रिन्स याकूब हबीबुद्दीन मुघल काय नेमके म्हटलेत एकदा आपण पाहूया.
जो आज औरंगजेब की मज़ार को लेकर जो हंगामा हो रहा है, जो फिसादें पैदा हो रही है, उसी सिलसिले में हमने प्रेसिडेंट ऑफ इंडिया को एक रिप्रेजेंटेशन भेजा है. हमने लेटर में प्रेसिडेंट ऑफ इंडिया को औरंगजेब की मज़ार की हिफाजत करने के लिए बोला है, क्योंकि कॉन्स्टिट्यूशन के हिसाब से Asian Monuments and Archaeology Sites and Remarks Act 19 के मुताबिक इसको तोड़ना या हटाना या नुकसान पहुंचाना गैर कानूनी है.
तर काय नेमकं या पत्रामध्ये लिहिलेलं आहे एकदा आपण सविस्तर पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुघल वंशजांनी राष्ट्रपतींना हे पत्र पाठवलंय आणि त्यामध्ये म्हटलंय, मी मुघल कुटुंबाचा उत्तराधिकारी आहे. शेवटचे मुघल बहादूर शाह जफर यांचा पणतू आहे. माझे पूर्वज बादशाह औरंगजेब यांची कबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. त्यांच्या इच्छेनुसार त्यांची कबर अत्यंत साधी आहे. गेल्या काही दिवसांपासून काही लोक ही कबर उखडून फेकण्याची मागणी करतात. मात्र औरंगजेब यांचा जन्म भारतात झाला, ते भारतातच मेले आणि भारतीय संविधानानुसार प्रत्येक माणसाला देशात राहण्याचा आणि इथेच मरण्याचा अधिकार आहे. सध्या औरंगजेबाची कबर वक्फची प्रॉपर्टी आहे, भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिपत्याखाली आहे आणि इतिहासाची मोडतोड करतात, समाजात वाद लावण्याचा प्रयत्न करतात, असे प्रयत्न हाणून पाडण्याचं सरकारचं काम आहे. राष्ट्रपतींच्या लक्षात आणून देतो की औरंगजेबाची कबर आहे, त्याचा मी संरक्षक आहे. त्यामुळे माझी विनंती आहे या प्रॉपर्टीचं Maharashtra सरकारनं आणि केंद्र सरकारनं संरक्षण करावं आणि याबाबत योग्य ते आदेश तातडीनं संबंधित यंत्रणांना द्यावेत. प्रिन्स याकूब हबीबुद्दीन टुसी, मुघल वंशज.